आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश. औंढा नागनाथ शहरामध्ये पहिल्यांदाच पक्षप्रवेश सोहळा निमित्त भव्य मिरवणूक, पुष्पवृष्टी व आतिषबाजींनी पक्षप्रवेश मोठ्या थाटामाटात. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये काँग्रेसला मोठा झटका बसला आहे. औंढा नागनाथ शहरांमध्ये आमदार संतोष बांगर यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ नगरपंचायत वार्ड क्रमांक तीन मधून काँग्रेसचे अल्पसंख्याक तालुका प्रमुख नदीम भैया पिंजारी मित्रमंडळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते तसेच काँग्रेसच्या प्रज्ञाताई सातव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने काँग्रेसचे अल्पसंख्याक तालुका प्रमुख एकनिष्ठ कार्यकर्ते नदीमभाई पिंजारी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने औंढा तालुक्यालाच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये काँग्रेसला फार मोठा झटका बसलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेसच्या नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करताना औंढा नागनाथ येथील काँग्रेसचे अल्पसंख्याक तालुका तालुका प्रमुख नदीम पिंजारी, सलीम पिंजारी, अनवर खान पठाण, इसाकबाई पिंजारी, नदीम चाऊस, आवेज पिंजारी, समशेर खा पठाण, अफरोज कुरेशी, अफरोज पिंजारी, कासिफ कुरेशी, हमीदभाई इनामदार, जावेद पठाण, अल्ताफ पठाण, रफिक पिंजारी, यासिन कुरेशी, तौफिक पिंजारी, आयान पिंजारी, रफिक पठाण, बबलू पिंजारी, हमीदभाई इनामदार, मुजीब पठाण, रफिक पिंजारी, शेख अरबाज, नईमभाई गुत्तेदार यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करताना आमदार संतोष बांगर यांनी कार्यकर्त्यांना रुमाल घालून सत्कार केला व सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये सन्मान केला जाईल असे आश्वासित केले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा माजी उपनगराध्यक्ष साहेबरावजी देशमुख, अनिलभाई देशमुख, श्रीराम राठी, नगरसेवक अनिल देव, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, नगराध्यक्ष कपिल खंदारे, माजी नगरसेवक सुमेध मुळे, पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.